लाल महालात Shivaji Maharaj आणि जिजामातांचा दरबारात कामकाज पाहत असतात. अचानक त्या शांततेचा भंग झाला. एका स्त्रीचा हंबरडा काळजाला चिरणारा. कपडे विस्कटलेली, देह थरथरत असलेली एक स्त्री धावत धावत महालाच्या पायऱ्यांवर कोसळली.
राजे, अन्याय झाला. माझा अब्रूवर घाला घातला गेलाय.
डोळ्यांत भीती होती आणि चेहऱ्यावर अपमानाचं जिवंत प्रतिबिंब. मशालींच्या उजेडातून एक तेजस्वी सावली पुढे सरकते. त्या Jijau Masaheb असतात. त्या स्त्रीला उचलून आपल्या छातीशी घट्ट धरतात. आईच्या त्या स्पर्शानं ती स्त्री धाय मोकलून रडू लागते.
पोरी, रडू नकोस. हे जिजाऊचे घर आहे. इथे आसवांची किंमत होते. बोल, कुणी केली ही हिंमत? कुणाची नजर इतकी वाईट झाली की त्यांना ह्या स्वराज्याच्या लेकीबाळींमध्ये आई बहीण दिसली नाही?
थरथरत्या ओठातून एकच नाव बाहेर पडतं.
रांझेचा पाटील.
हे नाव ऐकताच जिजाऊंच्या कपाळावर आठ्या उमटतात आणि त्याच क्षणी मागून एक तरुण पण अंगार ओतलेला आवाज घुमतो, मासाहेब. Shivaji Maharaj तिथे उभे असतात. वय अवघं 15 ते 16 वर्षांचं, पण नजरेत राजाचं तेज, मुठी वळलेल्या, श्वास वेगवान. त्या स्त्रीकडे पाहताच त्यांचं रक्त सळसळतं. ते पुढे येतात.
ताई, तुझे हे अश्रू फुकट जाणार नाहीत. या स्वराज्याच्या उंबरठ्यावर सांडलेला तुझा प्रत्येक अश्रू अन्यायाच्या अंताचं कारण बनेल. हा शब्द आहे तुला शिवबाचा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा आहे.
त्याच क्षणी हुकूम सुटतो.
जावा, त्या रांझे पाटलाला मुसक्या आवळून दरबारात हजर करा.
रांझे गावात शिपाई पाठवले जातात. जेवणाच्या पंगतीत असो किंवा गाफील अवस्थेत, बाबाजी पाटलाला मुसक्या आवळून फरफटत पुण्यात आणलं जातं. दरबारात निवाडा. दुसरी दरबार भरतो. हवेत तणाव आहे, श्वास रोखले गेलेत. मध्यभागी साखळदंडात जखडलेला रांझेचा पाटील उभा आहे. चेहऱ्यावर अजूनही वतनदारीचा माज. त्याला वाटतं, आपण पाटील आहोत, आपल्याला कोण काय करणार? सिंहासनावर Shivaji Maharaj बसलेत. उजव्या बाजूला जिजामाता. दरबारात मावळे, सरदार आणि ती पीडित स्त्री. सगळ्यांच्या नजरा महाराजांकडे रोखलेल्या. Shivaji Maharaj पाटलाच्या डोळ्यांत डोळे घालून पाहतात. आवाज शांत आहे पण धारदार.
ज्या रयतेचं रक्षण करण्यासाठी देवानं तुम्हाला वतन दिलं, सत्तेचा अधिकार दिला,
त्याच रयतेच्या अब्रूवर घाला घालताना तुमचे हात थरथरले नाहीत? शेकडो वर्ष असंच चाललंय. आज अचानक न्याय जागा झाला म्हणे. मी पाटील आहे, माझ्या हातून ही चूक झाली.
चूक?
याला चूक म्हणत नाहीत पाटील, हा गुन्हा आहे. रयतेवर हात ठेवला तर तो हक्क असतो, गुन्हा नाही. हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे पाटलाला एक न्याय आणि रयतेला दुसरा असं चालणार नाही. पाटील म्हणजे गावचा धनी असतो. वतन मिळालंय ते उपभोगण्यासाठीच. महाराज.
जिजामाता पुढे पाहतात, नजरेत कठोर निर्णय.
शिवबा, याला अशी शिक्षा दे की पुन्हा कुण्या वतनदाराला रयतेकडे वाकड्या नजरेने पाहण्याचीही हिंमत होऊ नये. रयतेच्या लेकीबाळी या स्वराज्याच्या देव्हारा आहेत आणि देव्हारा भ्रष्ट करणाऱ्याला मृत्यूही स्वस्त वाटावा अशी शिक्षा हवी.
संपूर्ण दरबार श्वास रोखून धरतो. Shivaji Maharaj आसनावरून उठतात.
पाटील, तुम्ही माणुसकी सोडली. आत्ता तुम्हाला माणसांत राहण्याचा अधिकार नाही. ज्या हातांनी तुम्ही एका अबला स्त्रीवर अत्याचार केला ते शरीरच आता अपवित्र झाले आहे. या नराधमाचा चौरंग करण्यात यावा. मला माफ करा राजे, मला माफ करा. जेणेकरून येणाऱ्या पिढ्या याद राखतील की स्वराज्यात स्त्रीच्या पदराला हात घालणाऱ्याचे काय हाल होतात. मला माफ करा राजे, मला माफ करा. चुकलो मी, दया करा, चुकलो मी.
तो याचना करतो. सैनिक त्याला घेऊन जातात. दरबार शांत होतो. ती पीडित स्त्री महाराजांच्या पाया पडायला जाते. महाराज तिला थांबवतात.
माझ्या पाया पडू नका. तुम्ही या स्वराज्याच्या लक्ष्मी आहात.
तुमच्या रक्षणात कमी पडलो त्याबद्दल क्षमा असावी. पण आजपासून सांगतो, जोवर चंद्रसूर्य आहेत तोवर या शिवबाच्या राज्यात स्त्रीचा सन्मान हाच सर्वात मोठा धर्म असेल.
शिवबा, आज तू फक्त जमिनीचा तुकडा जिंकला नाहीस, आज तू रयतेच्या मनात न्यायाचा विश्वास जिंकलास.
ही शिक्षा फक्त त्या एका पाटलासाठी नव्हती, तर स्वराज्यातील प्रत्येक गुन्हेगारासाठी एक जरब होती. या घटनेने संपूर्ण मावळ खोऱ्यात एकच संदेश गेला: शिवरायांच्या राज्यात स्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याची गय केली जात नाही. परस्त्री माते समान हे फक्त वचन नव्हते, तर तो स्वराज्याचा कायदा होता.
जोवर चंद्रसूर्य आहेत तोवर या शिवबाच्या राज्यात स्त्रीचा सन्मान हाच सर्वात मोठा धर्म असेल.
शिवरायांनी इतिहासाला थरकाप फोडणारा निर्णय दिला.